नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आपण आहे टरबूजच्या पिकामध्ये, खरं कलिंगडच्या पिकामध्ये, जे ह्या प्लॉटला आज आपली लागवड करून 20 दिवस झालेले आहे. तर आपण ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये 10 ते 1 दिवसापासून ते 10 दिवसाचं नियोजन दिलं होतं आणि आता 10 दिवसापासून ते 20 दिवसाचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती देणार आहे की ह्या 10 दिवसामध्ये ह्या प्लॉटला डेव्हलप करायसाठी किंवा सेटिंग करायसाठी किंवा फ्लॉवरिंग काढायसाठी जे काही फॉलो करायचे आहेत काम आहे, त्याच्याबद्दल संपूर्ण व्यवस्थित आणि शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आपण ह्याच्यामध्ये माहिती देणार आहे. तर जे कोणी शेतकरी मित्र या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना पण ह्या व्हिडिओ शेअर करा. जसं 10 दिवसापासून ते 20 दिवसापर्यंत जे आपण नियोजन केलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटमध्ये कसं डेव्हलप झालेला आहे हा प्लॉट आणि प्लॉटचे ग्रोथ, फुटवा आणि फुलकळी जे आपण म्हणतो नरकळी आणि मादीकळी, ते 20 दिवसामध्ये प्लॉटची वाढ झालेली, ग्रोथ झालेली आहे, फुलकळी कशी निघलेली आहे की किती बेस्टमध्ये हा प्लॉट आपण डेव्हलप केलेला आहे. तर ह्याच्या मागलं जे कारण आहे ते 10 दिवसापासून जे 20 दिवस आहे याच्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा जो आहे ते आपण जे फर्टिगेशन देतो, खतं देतो ड्रीपद्वारे, तर 3 दिवसाच्या गॅपनं खतं आपण द्यायला दिले पाहिजे आणि पाण्याचं प्रमाण सुरुवातीला कमी पाहिजे. बरेच शेतकरी काय करतात की खूप सारं पाणी सोडून प्लॉटच्या मुळांना बंद करतात. परंतु असं नाही की ज्यावेळेस प्लॉट आपला सेट होतो त्यावेळेस त्या मुळांना पाण्याची गरज आहे, तर पाण्याची गरज भासण्यासाठी ते मुळांची वाढ करून घेतली पाहिजे. तर जेवढं तुम्ही पाणी कमी देसाल किंवा 4 दिवसाच्या गॅपनं पाणी देसाल तेवढं त्या मुळांची वाढ चांगली होते आणि मुळा जे आहे ते पानाच्या शोधामध्ये लांबपर्यंत पसरतात. तर हे 10 दिवसानंतर 20 दिवसाच्या गॅपमध्ये हा प्लॉटला आपल्याला ते लक्ष ठेवायचं आहे. आणि जे आपण जे 3 फर्टिगेशन केलेले आहे, तर पहिल्यांदा आपण जसं पहिल्या 10 दिवसामध्ये आपण ड्रिंचिंग आणि जे फर्टिगेशन सांगितलं होतं, तर आता ह्या 10 दिवसापासून 20 दिवसापर्यंत आपण 3 फर्टिगेशन केले. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा जो आहे तो फॉस्फरसचा आहे. तर त्याच्यासाठी आम्ही 12-61 एकरी 5 किलो आणि त्याच्याबरोबर हार्मोन्स, जे जे हार्मोन्स आपल्याला फुटवा देण्यासाठी, कळी काढण्यासाठी आणि ग्रोथ करण्यासाठी काम करतात, ते हार्मोन्स आपण त्या पहिल्या ह्याच्यामध्ये म्हणजे 10व्या दिवसापासून 20 दिवसामध्ये देणारा खत त्याच्यामध्ये दिलेलं आहे. नंतर 3 दिवस गॅप देऊन आपण 13-40-13 मॅग्नेशियम आणि मायक्रोन्यूट्रन ह्याचा एक आपण ड्रिपद्वारे ह्याला दिलेला आहे एकरी. आणि जे तिसरं जे आहे ते आपण आता फुलकळी दिसल्यानंतर ह्या पिकाला कसं आहे की ज्यावेळेस फुलकळी दिसती किंवा आपण पाण्याची वड दिलेली असती फुलकळी करण्यासाठी, फुटवा करण्यासाठी किंवा मुळांचे वार करण्यासाठी, तर कॅल्शियम, बोरान आणि कॅल्शियम बोरांची एक सर्वात मोठा हा पिकासाठी जरुरी आहे. तर हे एक आपण कॅल्शियम बोरान ह्याला दिलेलं आहे. तर ह्या पीक नियोजनामध्ये हे 10 दिवसापासून 20 दिवसापर्यंत आपण हे नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर जसं आपण आता हे टरबूज पीक आहे आपलं 20 दिवसाचं, तर ह्याच्यामध्ये लागवडीपासून ते 20 दिवसापर्यंत आपल्या आतापर्यंत फक्त 5 फवारण्या झालेल्या आहेत. ते सुरुवातीला 2 ते 3 फवारण्या झालेल्या आणि आता ह्या 10 दिवसामध्ये फक्त आपण 2 फवारण्या घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये विशेष असं आहे की ज्यावेळेस मेलकळी म्हणजे नरकळी आणि मादीकळी निघते तर मधमाशाची आपल्याला सेटिंगसाठी गरज असते की सुरुवातीपासूनच आपण अगर मधमाशा आणायच्या आहेत आपल्या प्लॉटमध्ये तर आपले जे कीटकनाशक आपण भारी भारी यूज करतो ते फुलकळी येण्याच्या आधी 8 दिवस अगोदर यूज करायचं आहे. जसं एक्सपोनस झालं, बेनिवा झालं किंवा तुमचं हे झालं, आबासिन झालं किंवा हे जे हे औषध आहेत, इन्सेक्टिसाईड आहेत, ते फुलकळी येण्या अगोदर यूज करायचं. तर जसं आता आपण कसं केलं की सुरुवातीला जसं 15व्या 16व्या दिवशी आपण बेनिव्याचा हात घेतला, त्याच्यानंतर आता फुलकळी दिसली आपल्याला, तर फुलकळीच्या नंतर आपण हे ओलाला आणि त्याच्यानंतर सेफिना जे मधमाशीला त्रास देत नाही ते असे कीटकनाशक यूज करत आहे. आणि फंगीसाईडमध्ये जर बघितलं की दावणी, भुरी, करपा किंवा कूज, फळकूज किंवा हे जे रोग येऊ नये ह्याच्यासाठी हा रोग ना आला पाहिजे म्हणून आपण आमिस्टारचा एक स्प्रे झालेला आहे 10 दिवसाच्या 20 दिवसाच्या मध्ये आणि एक कॅब्रोटॉपचा स्प्रे झालेला आहे. तर हे 2 स्प्रे हे आणि एक ते असं 3 स्प्रेमध्ये हा आपला आतापर्यंत 10 ते 20 दिवसामध्ये हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता ह्या 20 दिवसापासून 15 ते 20 दिवसामध्ये जे काळजी घ्यायचे प्लॉट्स आहेत ते मधमाशांचे आपल्याला गरज आहे. आणि जे नरकळी आणि मादीकळी निघते त्याच्या सेटिंग म्हणजे पॉलिनेशन होण्यासाठी किंवा परागीकरण होण्यासाठी मधमाशांची आपल्याला गरज आहे. तर मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये कसं येईल त्याच्यासाठी काय प्रोसिजर आहेत किंवा काय काम आहे ते करायचं आहे. तर सर्वात पहिला आपल्या जे घरगुती उपाय म्हणजे आहे ते गूळ आहे. तर शेतकरी मित्रांनो, गुळाला चांगलं 2 किलो गूळ आणायचा आणि त्याला पाण्यामध्ये विरघळून चांगला पूर्ण शिजवायचा आहे, जेणेकरून त्या गुळाचा पाक झाला पाहिजे. आणि ते पाकाचे झाल्यानंतर त्याला ते आपल्या सुतळी बारदाण्यामध्ये बुडवून एक एक फुटा 2-2 फुटा तुकडे काढून ते आपल्याला प्रत्येक प्लॉटमध्ये ते झेंडे लावायचे आहेत. दुसरं आहे 10 ते 20 दिवसाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला फ्रूट फ्लायचे सापळे लावायचे आहेत. फ्रूट फ्लायचे सापळे का लावायचे की जे फ्रूट फ्लायचं जे पॉप्युलेशन आहे किंवा जे काय वाढलेले आहेत आपल्या आजूबाजूनं त्यांना आपलं सेटिंगला प्लॉट यायच्या अगोदर त्यांना कंट्रोल करायचं आहे. तर आपण आपल्या प्लॉटमध्ये बघू शकता आउटरमध्ये पूर्ण बाजूनी कमीत कमी एकरी 40 ट्रॅप आपण ते फ्रूट फ्लायचे लावलेले आहेत.
तर 2 एकरामध्ये 70 ते 80 ट्रॅप आपण लावलेले आहेत. तर हे त्याचं कारण एक आहे की ह्या दिवसामध्ये ज्या फ्रूट फ्लाय जास्त असते आणि फ्रूट फ्लायमुळं जर आपलं फळाला डंक मारला माशीनं, तर आपलं एक फळ अगर नुकसान झालं तर कमीत कमी 5 किलोचं नुकसान होतं आपलं. तर त्यासाठी ह्याचं बी नियोजन करणं गरजेचं आहे. निळे पिवळे चिकट सापळे लावायचे आहेत, जेणेकरून हे चिकट सापळे आपल्यासाठी एक इंडिकेटरचं काम करत आहे. ह्याच्यापासून जसं पिवळं असेल तर पिवळ्यावर आपल्याला व्हाईट फ्लाय, जेसीड, एफिड असे जे चिटकलेले जे आपले मच्छर दिसतात, त्याच्यापासून आपण स्प्रेला आपल्या प्लॉटला स्प्रे घेऊ शकतो. आणि निळ्यावर जे आहे ते आपल्याला थ्रिप्सचा अटॅक समजून येतो की भाई आपल्या प्लॉटला कुठला थ्रिप्स आलेला आहे, पिवळा आहे का ब्लॅक आहे, तर ते त्याच्यावर नुसार आपण आपल्या प्लॉटला स्प्रे करू शकतो. तर निळे पिवळे हे ट्रॅप आपल्या आपल्या प्लॉटमध्ये लावणं गरजेचं आहे. एकरी कमीत कमी 30 ते 40 ट्रॅप लावावं, त्याच्यापासून आपल्याला पूर्ण पिकाची म्हणजे रोगापासून बचाव होतो आणि आपल्याला त्याचं समजून बी येतं की कुठला रोग यायला लागला आपल्या प्लॉटवर. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, सर्वात मुद्दा जो आहे तो 20 दिवसापासून जे समोरचा म्हणजे आता ते 10-15 दिवसापासून जे 25 दिवसापर्यंत आहे तो सेटिंग पिरियड असतो रोप लावल्यानंतर. काही प्लॉटला 25 दिवस लागतात, काही प्लॉटला 30 दिवस लागतात. परंतु अगर लवकर सेटिंग करायचं आहे, मालाची साईज मोठी करायची आहे किंवा जास्त सेटिंग करायचे आहे, तो आहे पॉलिनेशन यानी परागीकरण, की नरकळी आणि मादीकळीचं मिलन करणं. तर त्याच्यासाठी सर्वात म्हणजे मधमाशी ही आपल्याला, जसं मी समोर सांगितलं तुम्हाला की मधमाशीची गरज आहे. तर आता कसं झालेलं आहे की सर्वात मोठा मुद्दा असा आहे की आपण जे कीटकनाशके यूज करून मधमाशांचे आपण खूप सारे मारहाण केलेली आहे. आता ह्या कीटकनाशक हे यूज केल्यामुळं किंवा भारी भारी कीटकनाशक आपण रोग कंट्रोल करण्यासाठी यूज केले, त्याच्यामुळं मधमाशा हे आपल्या प्लॉटमध्ये येत नाहीत. तर आता एकतर मधमाशाला आणायची कोशिश करायची आहे आणि खरा जे कीटकनाशक आपल्या मधमाशाला त्रास देतात त्यांचा स्प्रे वाचवायचा आहे. दुसरी गोष्ट, मधमाशी जर आपल्या प्लॉटमध्ये येत नाही आहे तर सेटिंग होणार नाही. जरी सेटिंग झालं तर ते फळ वाकडं तिकडं चंबू बनणार आहे आणि त्या फळाला मार्केटमध्ये काही डिमांड नाही. तर शेतकरी मित्रांसाठी एक सल्ला आहे की आपलं एकरी एक पेटी मधमाशीची जे आपल्या प्लॉटमध्ये आणून लावावी, त्याचं संरक्षण करावं, त्या पेटीची सांभाळणी चांगली करावी, जेणेकरून ते भविष्यामध्ये आपल्या फायद्याचं राहणार आहे. तर मधमाशीची पेटीची जी किंमत आहे ती 4,500 ते 5,000 रुपये आहे. तर शेतकऱ्यांना जे काही अडचण येईल किंवा काही प्रॉब्लेम येताल तर आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करा व्हिडिओमध्ये, आणि कमेंटद्वारे आपण तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असेल ते आपण त्या कमेंटच्याद्वारे सॉल्व्ह करू. तर शेतकरी मित्रांनो, जसं मी आता सांगितलं की आपल्याला चांगला ॲव्हरेज काढायचा आहे तर मधमाशीची गरज आहे. तर मधमाशी जर आपल्या प्लॉटमध्ये येत नसेल तर मधमाशीची पेटी शेतकऱ्यांनी लावावी. आणि मधमाशीची पेटी लावल्यानंतर जसं मधमाशीचं काम जसं की एक फळ अगर सेटिंग करायचं आहे किंवा आपलं फळाला चांगलं बनवायचं आहे तर एका मधमाशीला कमीत कमी 7 ते 8 चक्कर मारावं लागते, तेव्हा जाऊन ते त्या नरकळीपासून मादीकळीचं मिलन होतं आणि ते पॉलिनेशन होतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस हे पॉलिनेशन होईल चांगल्या प्रकारे तर आपलं प्लॉटचं ॲव्हरेज हे 35 ते 40 टनापर्यंत जाईल आणि 35-40 टन ज्यावेळेस ॲव्हरेज निघेल तर त्यावेळेस आपल्याला रेट पण चांगले भेटले तर आपले पेमेंट चांगले बनणार, म्हणजे प्लॉटचे पैसे चांगले बनणार आहेत. आता जसं पहिल्या व्हिडिओमध्ये आम्हाला काही शेतकऱ्यांनी कमेंट केला होता व्हिडिओला की खूप सारी लागवड झालेली आहे की भूतो ना भविष्य, जसं एवढं लागवड आहे की पुढं काय भविष्याचं. तर आता तुम्ही बघू शकता की ज्यावेळेस आम्ही लागवड केली तेव्हा 4 रुपये ते 5 रुपये रेट होते आपल्या लागवडीच्या टायमिंगला. तर आज जे रेट बघितले तुम्ही ते 11 ते 12 रुपये रेट झालेले आहेत टरबूजचे. तर आम्ही जे नियोजन करतो ते परफेक्ट नियोजन करतो, मार्केटचा अभ्यास करून नर्सरीमध्ये रोपांची किती रोपं विकली गेली त्याचं नियोजन आहे, नंतर बियाणाची विक्री किती झाली त्याचं पूर्ण अभ्यास करून मग शेतकऱ्यांना हा सल्ला देतो की ह्या दिवसामध्ये लागवड करा आणि पुढं शेतकऱ्यांचे पैसे चांगले बनावे असं आमची अपेक्षा असते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा. लवकरच भेटू आपण 20 दिवसाच्या नंतर 30 दिवसापर्यंत जो आपलं नियोजन राहील त्याच्याबद्दल नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्याद्वारे.